आपण साधारण भाषेमध्ये त्याला धंदा असा शब्द म्हणतो, हे करत असताना एक संवेदनशीलतेची एक खिडकी उघडी ठेवणं आणि त्यातनं पाहत राहणं आणि ती संवेदनशीलता आपल्यामध्ये रुजवणं हे काम या दोन्ही व्यक्तिमत्वाने फार.
माणसाला फक्त सुशिक्षित बनवतं, सुसंस्कृत बनणं किंवा न बनणं हे त्या माणसाच्या हातात असतं. हळूहळू माणूस घरातनंच घडायला लागतो. घरी त्याच्या जे काय त्याच्यावर संस्कार होतात, प्रत्येकाचा पहिला गुरु हे त्याची आई आणि वडीलच असतात. त्याच्यामुळे त्या ज्या शेतकरी कुटुंबातनं वर आल्या, जिथून त्या शिकून शिकून म्हणजे जे काय त्यांचं सगळं बेसिक घेऊन आल्या, ते सगळं खूप महानच म्हणावं लागेल. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर जे काय संस्कार केले, पुढे त्यांनी आपल्याला ज्या ओव्यांच्या रूपात सगळं जगणं शिकवलं, ते खरं तर खूप विचार करायला लावण्यासारखं आहे. म्हणजे त्या दोन श्वासांमधलं अंतर हे आपलं अख्खं जीवन आहे असं जेव्हा सांगून जातात, तेव्हा त्या अध्यात्मालाही कुठेतरी स्पर्श करून जातात. कोरा कागद शहाणं करणं ही कविता जेव्हा त्या लिहितात तेव्हा कळतं की त्यांनी एका छोट्याशा असं म्हणूया की एक छोटीशी काहीतरी एक उपमा देऊन आपल्या माणसालाच शहाणं करण्याचा प्रयत्न केला. आपणही कोरच असतो. जेव्हा घडत जातो, जेव्हा आपल्यावरही काहीतरी संस्कार होतात, तेव्हा त्यातून आपण शिकत जातो, वेगवेगळे अनुभव घेतो आयुष्यात. त्यांच्या सगळ्याच कविता आपल्याला शेतीमातीशी जुळलेल्या, निसर्गाशी जुळलेल्या, अक्षरशः सगळे नातेसंबंध उलगडून सांगणाऱ्या अशा जाणवतात. त्याच्यामुळे आपण आपल्याला आपल्याच वाटायला लागतात. खूप सुरेख लिहून गेल्या आहेत. त्यांच्या सगळ्या ओवी अशा मला बोली भाषेतला कदाचित सांगता येणार नाहीत, पण जे काय मतितार्थ त्यातनं निघाले किंवा जे काय अर्थ उलगडले, एवढं नक्की कळलं की माणूस फक्त शाळेत जाऊनच हुशार होत नसतो, डिग्र्या घेऊनच हुशार होत नसतो. त्याची वृत्ती, त्याचा दृष्टिकोन, आजूबाजूला जे काय जग आहे ते सगळं जग बघण्याची त्याची वृत्ती ही नेहमी सजग असली पाहिजे. त्यांनी उघड्या डोळ्यांनी सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे, तेव्हा तो त्यातनं काय काय घ्यायचं, काय सोडायचं हे शिकत जातो. आणि मला त्यांच्याबद्दल विशेष आदर वाटण्याचं किंवा या सगळ्या वस्तू बघून विशेष जवळीक वाटण्याचं कारण म्हणजे माझंही माहेर खेडे, या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप परिचित आहेत. आणि म्हणून मला असं खूप छान वाटलं की आज आपण इथे आलो, इथे येऊन समृद्ध झालो. मी सगळ्यांचेच आभार मानते. एखादी रचना ऐकवते माझी, की याच गोष्टीला घेऊन की आपण कसं आपल्या आईवडिलांकडनं
लाईट नाही का इकडे? लाईट गेली, लाईट गेली ना.
रोल.
बहिणाबाईंनी आपल्याला त्यांनी ज्या काय कविता लिहिल्या, ज्या काय रचना केल्या, ज्या काय ओवी होत्या त्यांच्या, त्यातून आपल्याला त्यांनी समाजासोबत कसं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, मुळातच त्यांनी जे काय त्यांच्या आईवडिलांकडनं घेतलेले संस्कार होते, शेती मातीतून घेतलेले संस्कार होते, त्या सगळ्याबद्दल त्या इतकं सुरेख लिहून गेल्या आहेत की आपल्याला वावरताना कुठलंही पुस्तक न वाचता माणसं वाचता आली पाहिजे आणि माणसं वाचूनही आपण किती समृद्ध होऊ शकतो, किती सुरेख लिहू शकतो, हे सगळं बहिणाबाई आपल्याला सांगून गेल्या. शिकलं, सुशिक्षित झालं म्हणजे फक्त पुस्तकं वाचूनच माणूस सुशिक्षित होतो असं नाही, तर आपल्या संस्कारातनं तो सुसंस्कृत होत जातो. ही बहिणाबाईंची शिकवण आहे. आणि इथे आज मला जे यायला मिळालं, बहिणाबाईंची वास्तू इथे मला येता आलं. आज एकशे पंचेचाळीसावी त्यांची जयंती आहे, त्यानिमित्त मला या कार्यक्रमात सहभागी होता आलं. मला असं वाटतंय की माझ्या येण्याने इथे मी स्वतःच खूप समृद्ध होऊन परत जाते. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद. संस्कार आडवे येतात. अशा खूप गोष्टी असतात ज्या आपल्याला आयुष्यात बोलाव्याशा, कराव्याशा, व्यक्त व्हावंसं वाटतं, पण आपल्याला स्त्री वर्गाला बऱ्यापैकी माहिती आहे की आपण जे संस्कार घेऊन
बहिणाबाईंचं जे साहित्य आहे हे खरं म्हणजे एक जीवनव्यापी तत्त्वज्ञान सांगणारं आहे. खरं म्हणजे बहिणाबाईंचं त जे तत्त्वज्ञान त्यांनी सांगितलेलं आहे ते त्यांच्या संस्कारातून, त्यांच्या शेतीमातीतून, त्यातून अध्यात्म असेल. आजपासून एक साधारणतः शंभर वर्षापूर्वीपासून जो एक विचार बहिणाबाईंनी आपल्याला दिलेला आहे तो आज रोजीही आपल्याला सर्वत्र जीवनाची वाटचाल करण्यासाठी कामी पडतोय. आपण जर पाहिलं तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती जे काम करते ते काम त्यांनी शंभर वर्षापूर्वी केलं की त्या सांगतात की नको नको रे ज्योतिषा हात माझा पाहू किंवा लपे कर्माची रेखा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे आज आजच्या काळामध्ये जे काही जीवन आवश्यक आपल्याला तत्त्वज्ञान पाहिजे, जी काही आपल्याला समाजाची जडणघडण पाहिजे, हे सगळं आपल्या अगदी साध्या बोली भाषेमध्ये बहिणाबाईंनी आपल्याला सांगितलेलं आहे. खरं म्हणजे बहिणाबाईंचं साहित्य जर आपण वाचलं तर आपलं जीवन खरं म्हणजे समृद्ध होऊन जातं. परंतु होतं काय की आपण वाचन संस्कृतीपासून दुरावलेलो आहोत. आपण वाचन संस्कृतीवर वळलं पाहिजे. बहिणाबाई चौधरी असतील किंवा अगदी तुकारामाच्या गाथेपासून जरी आपण पाहिलं तर हे सगळं साहित्य पुन्हा एकदा जर आपण वाचलं तर आपल्याला वेगळ्या म्हणजे काय म्हणू आपण त्याला की व्यक्तिविशेष व्यक्तिमत्व विकास शिबिराची गरज पडणार नाही. इतकं सगळं तत्त्वज्ञान या साहित्यामध्ये आहे, याचा आपण वापर केला पाहिजे. सगळ्या महाराष्ट्राने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि माझी महाराष्ट्र शासनाला एक विनंती असेल की पुढच्या पाच वर्षानंतर बहिणाबाई चौधरींची एकशे पन्नासवी जयंती आहे, ती अतिशय थाटामाटामध्ये प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये अतिशय जोमानं ती साजरी केली पाहिजे, एवढी विनंती मी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला करतो. आणि या ट्रस्टच्या वतीनं जो हा सुंदर कार्यक्रम आजही घेतला जातो, अनेक साहित्यिक जे आहेत ते आज काळाच्या ओघामध्ये मागं पडलेले आहे, परंतु या ट्रस्टच्या लोकांनी बहिणाबाईंचा विचार, बहिणाबाईंचं साहित्य जिवंत ठेवलेलं आहे. या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि म्हणजे महाराष्ट्र शासनानं ज्या पद्धतीनं मला असं म्हणजे पूर्ण समाजालाच, महाराष्ट्र शासनालाच नाही तर पूर्ण समाजाला माझं असं म्हणणं आहे की आपण गणपती असेल, नवरात्र असेल, या ठिकाणी जे गाणे वगैरे म्हणतो त्या ठिकाणी साधारणतः संतवाणी किंवा बहिणाबाईंची गाणी हीच मोठ्या प्रमाणात गायले गेले पाहिजेत. तर लाऊडस्पीकरवर तुम्ही जर लावताय तर कुठेतरी खोप्यामध्ये खोपा किंवा अरे संसार संसार असे गाणे जर लावले गेले तर ते लोकांच्या कानावर पडतील. परंतु त्याला त्याचे म्हणजे ते डिजेशन जे आहे, म्हणजे डीजेचा वापर त्या ठिकाणी न करता अतिशय सोज्वळ आवाजामध्ये जर ते झालं तर महाराष्ट्राची जी सांस्कृतिक परंपरा आहे ती पुन्हा एकदा नव्यानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल. त्याचप्रमाणे बालभारती जी आहे, माझी अशी विनंती असेल बालभारतीला सुद्धा की कोणत्याही कविता घेतल्यापेक्षा अगदी पहिल्या वर्गापासून तर बाराव्या वर्गापर्यंत प्रत्येक इयत्तेमध्ये बहिणाबाईंची वेगवेगळ्या विषयावरची एक तरी कविता बालभारतीच्या पुस्तकामध्ये असली पाहिजे. त्यामुळं अगदी वयाच्या सहाव्या वर्षापासून तर वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत बहिणाबाईंचा विचार हा महाराष्ट्रातील मुलांच्या कानावर पडेल आणि त्यांचं जीवन समृद्ध होईल. धन्यवाद. ठीक आहे, आवडलं तुम्हाला? आवडलं का? ती आपण करत नाही. बहिणाबाईंची प्रत्येक कविता म्हणजे मला असं आठवतं की आम्ही जेव्हा तिसऱ्या चौथ्या वर्गात होतो तेव्हा खोप्यामध्ये खोपा नावाची आमची कवि एक कविता होती, तेव्हापासून बहिणाबाईंची ओळख झाली. आणि त्यानंतर बहिणाबाईंची प्रत्येक कविता जी आहे तर ती बहिणाबाईंची कविता कुठेही येऊ, कशीही मिळो, ती वाचल्याशिवाय आम्ही पुढे गेलो नाही. ज्यावेळेस काव्यप्रदेशातील स्त्रीचा उल्लेख मी ते बोलता बोलता थोडंसं विषयांतर झालं, काव्यप्रदेशातील स्त्रीमध्ये ज्यावेळेस मी बहिणाबाईंच्या याच्यावर लिहिलं होतं त्यावेळेस मला एक फोन आला. खूप फोन यायचे मला त्यावेळेस, म्हणजे ते नागपूरच्या तरुण भारतमध्ये आसमंतमध्ये ते तो एक कॉलम होता माझा, आणि तो कॉलम असा होता अशोक भाऊ की एका रविवारी म्हणजे असं काल आमच्याकडं पोळा झाला, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पेपर येत नाही, मग पेपर येत